त्याचा असं आहे की आवड असली की सवड निघतेच आणि सवड काढली पाहिजे. आपण दर्शवेळा अमावस्येच्या निमित्तानं, येळवसच्या निमित्तानं आपण आलो आहोत कुलकर्णी परिवार आनंदगावकर यांच्या शेतामध्ये. आता शेतामध्ये आलो, खूप छान गप्पा गोष्टी इथं सध्या सुरू आहेत. माझे मित्र महेश कुलकर्णी, त्यांच्या पत्नी आमच्या वहिनी यांचा आज वाढदिवस पण आहे आणि सगळ्या स्नेही आणि मित्रांना त्यांनी इथं बोलवलं. आता उखाण्याबाबत पण चालू आहे, कारण कित्येकांचं बघितलं की उखाणं फक्त लग्नातच घेतलेलं आहे, पुन्हा उखाणं घ्यायचा योग आलेला नाही आहे. तर असे योग आले पाहिजेत. तर आपण सांगा आता उखाणं कोण घेऊ इच्छित आहे?
मी घेतो.
बोला बोला सर. हां, नाव सांगा. उमाकांत कुलकर्णी ना आपण?
मी उमाकांत कुलकर्णी.
हां, बोला सर.
उखाण्यातून पत्नीचं नाव लक्षात येईलच तुमच्या.
हो हो हां.
हा हा. सगळेजण एकत्र येऊ.
हां.
ऐका.
हां हां, बोला बोला.
सगळेजण एकत्र येऊ, कमी करू समस्या.
हां. हां.
सगळेजण एकत्र येऊ, कमी करू समस्या.
हां. हां.
प्राजक्ताचं नाव घेतो, आज वेळा अमावस्या.
<laughs> क्या बात आहे, क्या बात आहे. आता आणखीन ताई, आता ज्यांच्याबद्दल बोललं, हां सांगा. आमच्या अंबाजोगाईच्या ताई आहेत या, यांना आम्ही लहानपासून पाहिलेलं आहे आम्ही.
थोडं थोडं सुचू द्या.
थोडा आठवावं लागेल. आणखी नाव घेत आहे, कोण घेत आहेत?
ज्याला आठवलं ते तुम्ही अगोदर घ्या ना ताई, त्याच्यात काय?
नाही, सुरुवात कुणी काढली उखाण्याची? यांनीच काढली ना? तुम्ही काढली? हां.
मी घेतले ना, माझं झालं ना.
नाही, यात आलं नाही, नवीन व्हिडिओ हा.
परत तेच घेऊ का
तेच घ्या.
हृदयरूपी मंदिरात प्रेमरूपी तुळस, सत्यवानरावचं नाव घ्यायला मला नाही आळस.
हां. वा वा वा. आपण
आता तुम्ही घ्या.
सगळा कार्यक्रम छान झाला आणि असंच एकत्र येण्याला नसावं काही कारण.
हां. कारण. हां.
आणि आज सगळेजण एकत्र जमलेत.
हां.
विसरलं विसरलं.
ह्यात मध्ये माझा आनंद म्हणा झाला.
<laughs>
हेच सगळ्यांच्या आनंदाचं कारण.
हां हां, बा बा बस.
त्यांचं नाव नाही घेतलं ना, असं कसं झालं?
हां हां. किंवा हा आनंद करूया जतन आपण असं. हां, आणखीन आणखीन बोला बोला ताई.
आता अजून एक घ्यावं लागेल दुसरं.
हां.
हा मग झट आणि पट, झट आणि पट घ्या उखाणा.
हां हां.
भाजी नाही दे.
केळ्याची काढते साल,
हां.
पेरू देते चिरून आणि विजयरावांच्या नावाने कुंकू लावते कोरून.
हां. वा <laughs> वा वा वा.
आई आई तुम्ही पण एक उखाणा घ्या.
नाही, आता मी जेवायले.
<laughs>
नाही, जेवायला लागले आता नाही मी.
हम्म.
चालतोय चालतोय, घ्या घ्या.
घ्या दे.
हा,
नाही घ्यायला घ्यायला घ्यायला.
आठवलं आठवलं त्यांना ते. हां हां.
हा, आठवलं आठवलं, काय करू नको.
हो घ्या घ्या.
सविता, जागीरदार खाण्यालाच प्राधान्य देते.
<laughs> हां हां.
अरे बापरे, माझ्या लक्षात येऊ दे बाबा.
नाही, महादेवाच्या पिंडीवर चला.
बरं बरं हां. इकडं नाव घ्यायचं ताई कुणाला?
हो, घ्या.
घ्या घ्या घ्या.
महादेवाच्या पिंडीवर सोन्याच्या साळी,
घ्या मा.
हां.
अशा माझी चाफेकळी.
<laughs> कोणत्या कोणत्या आहेत त्या? <laughs> बर बर हां, म्हणजे हां, बर बर.
चंद्राची चंद्रिका, वशिष्ठाची अरुंधती, माणिकरावची उर्मिला, अखंड राहावं सौभाग्यवती.
हां. वा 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 वा. इकडं घ्या.
इकडे यांना घ्यायला लावा.
नाही नाही, आता हे ताई तिकडंच बघायला बघा आता काय करावं ते आता. नाव तुम्ही घ्याय पाहिजे ना आता. आमचं काय आता?
हो, घ्या घ्या घ्या, आठवण घ्या घ्या.
हां, बोला बोला. हां हां
सौरभाताई, नाव घ्या, नाव घ्या.
हां, लवकर लवकर घ्या. हां
जे येते ते घ्या, एखादं जसं आहे तसं.
सविता, मला मीठ वाढावं.
हो ताई, तुम्ही घ्या ना. हो, नाही, तुम्ही घ्या तोपर्यंत.
हां हां, बोला बोला, लवकर बोला. चला तुम्ही तुम्ही हां.
सौरभाताई, सौरभाताई.
सौरभ, जे आहे ते घ्या, वाढता वाढता घ्या.
बोला बोला. हां ताई, घ्या नाव.
एक बोलतात हा.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, महेशरावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
बर बर बर. तुम्ही घ्या आता.
दागदागिने लत्ता कपडा हौस मला नसावी, शंकर पाटला साथ मला जन्मजन्मी असावी.
तुझी तू मनात घ्यायलीस काय की मला तर ऐकू आलं नाही.
वा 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 वा. तुम्ही हो.
परत डबल घ्या.
चांदीचा करंडा निराच्या गळ्यात, आनंदराव पाटलाचं नाव घेते.
हे थांब थांब.